Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
Dhule जिल्हा पोलीस प्रशासनाने राबवले सगळ्यात मोठे All Out Operation. गावठी कट्टा, तलवारी, खंजीर जप्त, कुख्यात गुन्हेगारांची झाडाझडती, कोम्बिंग ऑपरेशन आणि नाकाबंदी करून कारवाई. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने Dhule जिल्हा पोलीस प्रशासनाने आतापर्यंतचे सगळ्यात मोठे All Out Operation राबवले. यात त्यांना मोठे यशही आले. जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी जिल्हाभरातील सर्व पोलीस ठाण्यांच्या प्रमुखांना सूचना दिल्यात. दिनांक 20 आणि 21च्या मध्यरात्री एकाच वेळी जिल्हाभर All Out Operation राबविण्याचे सांगितले. यात कुख्यात गुन्हेगार व फरार आरोपींचा शोध, वाहनांची तपासणी, हद्दपार आरोपींची तपासणी, दारूबंदी प्रतिबंधक कारवाया, ठिकठिकाणी नाकाबंदी आणि शस्त्रास्त्र विरोधी कारवाया करण्यात आल्या. यात गावठी कट्टे बाळगणाऱ्या दोघांवर गुन्हे दाखल करण्यात आले, तर 7 जणांकडून 6 तलवारी आणि 1 खंजीर जप्त करण्यात आला. गावठी दारू विक्रेत्यांचे 11 ठिकाणी अड्डे उद्ध्वस्त करण्यात येऊन 4 ठिकाणी जुगार अड्ड्यांवर कारवाया करण्यात आल्या. त्यासोबतच मुद्देमाल देखील जप्त करण्यात आला. याशिवाय सार्वजनिक ठिकाणी उपद्रव करणाऱ्या 5 जणांवर गुन्हे, 63 जणांना वॉरंट बजावण्यात आले. अट्टल गुन्हेगार व हद्दपार असलेल्या तब्बल 72 व्यक्तींच्या घरी जाऊन तपासणी करण्यात आली. ठिकठिकाणी झालेल्या नाकाबंदीत 355 वाहनांची तपासणी करण्यात येऊन ड्रंक अँड ड्राईव्हच्या केसेस दाखल करण्यात आल्या. याशिवाय वेगवेगळ्या ठिकाणी रोड मार्च करण्यात आले. यात 25 अधिकारी आणि 150 अंमलदार सहभागी झालेत. याबाबत पोलीस अधीक्षक धिवरे यांनी सांगितले.
जिल्ह्यामध्ये काल आपण एक मोठं ऑपरेशन ऑल आउट एक्सरसाइज असा एक केला होता. रात्रीच्या वेळी आपण 2 गुन्हेगारांना गावठी कट्ट्यासकट आपण अटक केलेली आहे. त्याचप्रमाणे आपण 7 इसमांकडून 6 तलवारी आणि 1 कोयता हा देखील जप्त करून 425 आर्म्स ऍक्ट प्रमाणे आपण गुन्हा दाखल केला आहे. त्याचप्रमाणे आपण काल रात्री 11 दारूचे अड्डे जे आहेत, गावठी दारूचे अड्डे, ते देखील उद्ध्वस्त करून प्रोहिबिशन ऍक्टमध्ये आपण केसेस केलेले आहेत. त्याचप्रमाणे 4 ठिकाणी जुगाराचे अड्डे आपण उद्ध्वस्त केलेले आहेत आणि अटक करून आपण संबंधित कॅश देखील सीज केलेली आहे. काल आपण सार्वजनिक ठिकाणी उपद्रव करणाऱ्या 5 जणांवर कारवाई केलेली आहे. त्याचप्रमाणे प्रिव्हेंटिव्ह ऍक्शन आपण एकूण 30 लोकांवर केलेली आहे. गुजरातमध्ये एक वॉन्टेड अक्युज्ड होता, त्याचं नाव आहे नशीर शाह हनीफ शाह, याला देखील आपल्या टीमने काल अटक करून गुजरात येथे आपण पाठवलेलं आहे. अशाप्रमाणे काल ऑपरेशन ऑल आउटमध्ये आपण कामगिरी केलेली आहे. धन्यवाद.
जिल्हाभरात पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या प्रमाणात All Out Operation राबवून अधीक्षक धिवरे यांनी गुन्हेगारांवर खाकीचा धाक निर्माण करण्याचा यशस्वी प्रयत्न केलाय. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, Dhule.